अरे मुख्यमंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ. बंजारा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे. सेवालाल महाराज की, वसंतराव नाईक साहेबांचा.
आमची मागणी शासनाला हीच आहे, काही जगावेगळी आमची मागणी नाही. जे आमच्या हक्काचं आहे, एवढ्या दिवसापासून शासनाकडे बंजारा समाज जो पाठपुरावा करतोय की हैदराबादसह इतर राज्यामध्ये शेड्यूल ट्राईब्स मध्ये आमचा समाज येतो, त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटियर आता शासनाने मराठा समाजाला लागू केलेला आहे, तर तसंच हैदराबाद गॅजेट बंजारा समाजाला सुद्धा लागू करावं. कारण की अखंड भारत देशामध्ये बंजारा समाजाची बोलीभाषा एक आहे, बंजारा समाजाची संस्कृती एक आहे, संपूर्ण बंजारा समाज पूर्ण भारत देशामध्ये एक आहे. तर मग सगळा समाज एक असताना प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये समाज का असावा? तर ज्याप्रमाणे इतर राज्यामध्ये ST प्रवर्गामध्ये समाज आहे, त्याप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा हैदराबाद गॅजेटियर लागू करून त्याप्रमाणे बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये बंजारा समाजाच्या युवकांच्या, विद्यार्थ्यांचा जे जे काही शैक्षणिक आरक्षण असेल, जे जे नोकरीमध्ये मिळणार आरक्षण असेल, त्या आरक्षणाचा लाभ या युवकांना आणि विद्यार्थ्यांना होणार आहे.